भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आपण उपाय एका पाठोपाठ मी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकही व्हिडिओ तुम्ही अजिबात मिस करू नका, कारण पाडवा हा खूप शुभ मुहूर्त आहे. मी तुम्हाला आधीच तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे की पाडवा हा साडेतीन
मम्मी गुढी पाडवा के दिन ही।
पाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, ज्या दिवशी उपाय जे काही तुम्ही सेवा करणार आहे, जे काही वस्तू तुम्ही घेऊन येणार आहे तो चिरकाल टिकणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त वेळ होणार आहे, तुमच्यासोबत राहणार आहे. त्याच्यामध्ये तो काम जो तुम्ही सुरू करणार आहे त्यामध्ये तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. तर एवढं शुभ मुहूर्तावरती तुम्ही एक छोटासा उपाय करा जे आ वर्षभर, आयुष्यभर नाही, वर्षभर तुमच्या तुमच्या घराला संकटापासून संरक्षण देणार आहे. आजार होणार नाही घरामध्ये, आरोग्य सगळ्यांचं चांगलं होणार आहे, संकटापासून संरक्षण होणार आहे, बाधा, भूत, प्रेत, पिशाच या सगळ्यांपासून त्यांची सुरक्षा होणार आहे. तर एवढा महत्त्वाचा आहे आणि याला वेळही लागणार नाही आणि खर्चही नाही, काही समस्या नाही तुम्हाला करायला. एकदम साधा सोधा उपाय जे गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितले आहे आणि तो कोणता उपाय आहे ते आपण बघणार आहे. पाडवा काय, पाडव्याचं महत्त्व काय मी याआधी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी कोणत्याही कामाची तुम्ही सुरुवात करणार आहे त्याच्यामध्ये यश नक्की मिळणार आहे. आपण वर्षभर या पाडव्याची आतुरताने वाट पाहत असतो, कारण आपल्याला छोटे मोठे जे काही तोडगे आहे, जे काही उपाय आहे आपल्याला करायचाच असतो. प्रत्येक वेळी प्रत्येकजण काही ना काही उपाय करतच असतात. तुळशीची पूजा हा सुद्धा उपाय आहे, सूर्याला अर्घ देणे हा सुद्धा उपाय आहे, दारावरती रांगोळी काढणं हा सुद्धा उपाय आहे. जर विचार केला तर आयुष्यामध्ये आपण असे अनंत उपाय आहे जे आपण रोज करत असतो, पण आपण ते डेली करतो म्हणून आपल्याला त्याची जाणीव होत नाही. पण या सगळ्या गोष्टी उपाय आहे. तर आज मी एक छोटासा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे जे भूत, प्रेत, बाधा, आ आजार या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये राहणार नाही. कारण एकदा आजार आले की आपल्याला माहिती आहे की पूर्ण जे आयुष्यभराची कमाई आहे त्याची आपल्यामध्ये निघून जाते. त्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढं आपल्या आपलं संरक्षण करणं हा गरजेचं आहे. पण काही असताना आपण कितीही चांगलं डाएट फॉलो केलं, कितीही एक्सरसाइज केलं, पण बाहेरची बाधा जे काय आहे त्यास त्याचा आपल्याला सामना करावाच लागतं. तर त्या सगळ्या गोष्टी होऊ नये, आपल्याला काय करायचं आहे की एक छोटासा लाल कलरची पिशवी आपल्याला घ्यायची आहे, जशी ही पिशवी आहे. आता हे जे तोडगा आहे हा वेगळा आहे आणि तो पिशवी मी मी पण केले होते गेल्या वर्षी, पण तो मला ॲक्च्युली मिळत नाही, कारण घराची जेव्हा आम्ही शिफ्टिंग करत होतो ते माहिती नाही कुठं गेलेलं आहे. तर अशी एक लाल कलरची आपल्याला पोटली घ्यायची आहे आणि लाल कलरचाच आपल्याला दोरा वापरायचा आहे. जर तुम्ही पिवळी पोटली वापरणार आहे तर पिवळ्याच कलरचा दोरा वापरायचा आहे. तर आपल्याला एक छोटीशी लाल कलरची पोटली घ्यायची आहे. त्या पोटलीमध्ये आपल्याला तीन इंचाची जे वडाची मूळ आहे, वडाचं झाड असतो, वडाच्या झाडाचे मूळ आपल्याला पाहिजे, कारण मुळामध्ये कोण असतं, साक्षात विष्णू भगवान यांचा वास असतो मुळामध्ये. त्यामुळे वडाची झाड वडाच्या झाडाच्या तीन इंचीची मूळ घ्यायची आहे आणि त्यासोबत एक रंगारी हिरडा, तो रंगारी हिरडा आपल्याला घ्यायचा आहे. एक रंगारी हिरडा, हे बघा हा असं असतो, हा रंगारी हिरडा आपल्याला घ्यायचा आहे. एक रंगारी हिरडा आणि एक वडाच्या झाडाची, आणि ती मूळ तीन इंचाची असायला हवी. या दोन्ही आपल्याला एक छोट्याशा पोटलीमध्ये, आपल्याला छोटीशी पोटली तुम्ही तयार घरी तयार करून घ्या किंवा कोणत्याही जिकडे पूजेचे साहित्य मिळत असतात, जिकडे स्वामींचे केंद्र असतात तिकडं तुम्हाला मिळून जाईल. तर तिकडे तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत. त्या कपड्यामध्ये आपल्याला कपड्यावरती ठेवा, त्यानंतर मंदिरामध्ये ठेवा, म्हणजे तुमच्या घराच्या देवारामध्ये. शक्य झालं तर घरातल्या सर्व व्यक्तींनी मिळून हा सेवा करा, कारण की सामूहिक सेवा ही चांगली असते, त्याचा असर जास्त प्रमाणामध्ये होत असतो. त्यानंतर या कपड्यावरती ठेवून आपल्याला फक्त अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि जर शक्य झालं तर तुम्ही नव्याण्णव मंत्र वगैरे, जसं मी सांगितले हमेशा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नव्याण्णव मंत्र, या सगळ्या गोष्टी पण तुम्ही यासोबत करू शकता, या मंत्राचा उच्चार सुद्धा. कारण जेवढे तुम्ही जास्त एनर्जी त्यामध्ये टाकणार आहे तो तेवढं काम करणार आहे लवकरात लवकर, आहे ना, तेवढं व्यवस्थितपणे तो काम करत असतो. आणि यानंतर उजव्या हातामध्ये ही पोटली आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला अकरा माळी स्वामी समर्थ मंत्र याचा जप करायचा आहे. घरच्या शक्य झालं तर घराच्या कर्त्या पुरुषांनी हा करावा. त्यानंतर सामूहिक सेवा से झाल्यानंतर आपल्याला हा जो आहे याला धूप दीप अगरबत्ती वगैरे दाखवायचा आहे. हळद कुंकू वगैरे वाहून परत एकदा पंचोपचारे पूजा करून आपल्याला प्रार्थना करायची आहे घरातल्या सगळ्या व्यक्तींनी मिळून की आपल्या घरावरती त्यांचा भग देवांचा आशीर्वाद असो, स्वामी समर्थांचा आशीर्वाद असो, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा संकट, आजार, बाधा, भूत प्रेत पिशाच या सगळ्या गोष्टी करणी, ज्या सगळ्या गोष्टी निगेटिव्हिटी आहे त्या आपल्या घरातून एकदम दूर असावं. देवांचा आशीर्वाद आपल्यावर असावं, आपल्या घरामध्ये आजार नसावा, कारण आजार काय होतं हे सगळ्यांना माहिती आहे की खूप हे होऊन जातं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीपासून आपलं रक संरक्षण व्हावं हीच स्वामींचरणी देवांचरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा जो पोटली आहे, तुमचा जो घर आहे, तुमचा जो चौकट आहे, जे मेन डोर असतो, असं नाही की कोणताही, आता जे मेन डोर असतो तुमचा, मेन डोरच्या आतल्या बाजूला आतल्या बाजूला एका कोपऱ्यामध्ये जे चौकट आहे आतल्या बाजून आपल्याला बांधायचं आहे आणि कोपऱ्यामध्ये बांधायचं आहे. आणि एक छोटासा हा तुम्हाला हे करायचा आहे, कारण तिकडे <clears throat> आणि रोज या पोटलीला आपल्याला संध्याकाळी सकाळी जेव्हा तुम्ही अगरबत्ती फिरवत असाल घरामध्ये तर या पोटलीला सुद्धा अगरबत्ती धूप दीप तुम्ही जर जे काही करत असाल या पोटलीला सुद्धा यामध्ये साक्षात आपले विष्णू भगवान विराजमान असतात, तर त्यांना सुद्धा आपल्याला तोच धूप दीप जे तुम्ही घरामध्ये फिरवता ओवाळता त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. अगरबत्ती जर तुम्ही संध्याकाळी रोज फिरवत असाल तर रोज त्याला सुद्धा अगरबत्ती आपल्याला दाखवायचं आहे. वेळोवेळी आपल्याला ते देवांना जो आहे तो जागृत ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या छोटीशी पूजा करू शकता. हा छोटासा उपाय पाडव्याच्या दिवशी केल्याने तुम्हाला खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला दिसून येणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही नाही पण आत्ता करायला विसरू नका, कारण मग तुम्हाला त्याच्यामध्ये आधीच्या आयुष्यामध्ये आणि आत्ताच्या आयुष्यामध्ये नक्कीच डिफरन्स तुम्हाला जाणून येणार आहे. तर नक्की हा छोटासा उपाय करा. गुढी पाडवा एवढं शुभ मुहूर्त असतं की या दिवशी छोट्यापासून छोट्यातला छोटा उपायही तुम्हाला खूप मोठा फायदा देऊन जातो तो. आणि हे उपाय तर आपल्या गुरुमाऊलींनी सांगितले आहे, त्यामुळे एकदम छोटा आणि साधा उपाय आहे, करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये जे कोणी आहे त्या सगळ्यांना याची माहिती मिळायला हवी. आपण रोज उपाय नाही करू शकत, आपल्याला तेवढा वेळ नसतो, तेवढं लक्षात नसतं, घाईच्या खूप धावपळीचा युग आहे. त्यामुळे फक्त असे जे शुभ मुहूर्त असतात, जसं पाडवा आहे, दिवाळीचा दिवाळीचा पाडवा आहे, चैत्र प्रतिपदाचा पाडवा आहे किंवा अक्षय तृतीया आहे, असे जे मोठे मोठे मुहूर्त आहे या दिवशी आपण छोटे छोटे उपाय करून आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच आपण सुख समृद्धी यश सगळ्या गोष्टी आपण नक्कीच घेऊन येऊ शकतो. तर नक्की अजिबात विसरू नका, कारण हे उपाय छोटा आहे. छोटा आहे म्हणून काही लोक काय करतात की त्याच्याने काय होणार किंवा हा छोटासा उपाय आहे म्हणून त्याला अवॉइड करतात, पण छोटा उपाय पण याची कीर्ती जी आहे ते खूप मोठी आहे, कारण माऊलींनी सांगितलेला उपाय आहे. त्यामुळे नक्की करा आणि सगळ्यांसोबत ही व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही डाऊट्स असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारा. श्री स्वामी समर्थ.